मासिक पाळी, मेन्स्ट्रुअल सायकल, हे जे मुद्दे आहेत बघा, काही जण तर हे शब्द जे आहेत उच्चारत देखील नाहीत, परंतु या विषयावरती एक सिनेमा मराठी इंडस्ट्रीमध्ये जे आहे ते तयार होत आहे. लोक जे आहेत घाबरतात बघा आपल्या इकडे तरी अशा विषयांवरती बोलायला, परंतु मला तरी वाटतंय की हे मुद्दे जे आहेत पूर्णपणे मोकळ्यापणे सर्वांपर्यंत जे आहे ते मांडल्या गेल्या पाहिजे.
बात तो सही है। <laughs>
Bai Tujhyapai नावाच्या एका सिनेमाचं ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेलं आहे आणि कसं आहे तेच आपण पाहूयात. हा सिनेमा संपूर्ण भाष्य करतो बघा एका मुलीवरती, ज्या मुलीचं पात्र जे आहे सिरिजा यांनी साकारलेलं आहे. तिचं जे ॲक्टिंग आहे दिवसेंदिवस खूप भारी होत आहे. एप्रिल मे 99 मध्ये तिने जे परफॉर्मन्स दिला होता त्यापेक्षा ही भारी परफॉर्मन्स तिचा ह्या सिनेमामध्ये होताना मला दिसतोय. वरचेवरती जे सिनेमे जे आहेत चांगल्या प्रकारचे येत आहेत. मला तरी इम्प्रेसिव्ह वाटलं हे जो मी ट्रेलर बघितला बघा त्यामधून तिची ॲक्टिंग. त्यानंतर क्षिती जोग देखील कंटेंट वाईज खूप भारी सिनेमे निवडत आहे. आताच क्रांतीज्योती विद्यालय या सिनेमामध्येही ती दिसणार आहेत आपल्याला. आणि हाही सिनेमा सिम्पल या मूवीचा प्लॉट हा आहे बघा की एक मुलगी आहे, एका गावामध्ये राहणारी एक मुलगी आहे जिचं पात्र सिरिजाने साकारलेलं आहे आणि तिच्या आईचं पात्र जे आहे क्षिती जोग साकारत आहे. तर जेव्हाही कोणतीही एखादी मुलगी जी आहे ती वयामध्ये आली याचा अर्थ असा की तिला जर मासिक पाळी चालू झाली की लगेच तिच्यासाठी मुलगा शोधायचा आणि तिचं लग्न लावून द्यायचं, असं त्या गावची प्रथा आहे बघा. आणि असंच काहीतरी सर्व मुलींसोबत होत आलेलं आहे. ट्रेलरच्या सुरुवातीलाच आपल्याला असं सांगण्यात येतं की तुम्ही जे आहे गावामध्ये फक्त एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये फक्त अशाच मुली जातील ज्या की कुमारी आहेत, ज्यांना मासिक पाळी चालू झालेली आहेत, अशा मुलींनी त्या ठिकाणी जायचं नाही आणि जर गेल्या तर 15 दिवसाच्या आतमध्ये त्यांचा खेळ खल्लास, म्हणजे सोप्या भाषेत त्यांना एकतर बेदखल केलं जाईल नाही तर मारून टाकले जाईल, यापैकी काही ना काहीतरी केलेलं आहे. आणि एक ट्रेलरमध्ये सीन देखील आहे ज्यामध्ये एका मुलीचं मुंडन केलेलं देखील दिसतं. म्हणजे याचा अर्थ खूप क्रूर शिक्षा त्या गावातील लोक जे आहेत अशा परंपरा पिढी ज्या गोष्टी आहेत त्यांना मानत आलेल्या आहेत आणि त्यामुळे ह्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. परंतु मुलगी जी आहे तिला शिकायचं आहे, डॉक्टर व्हायचं हे तिचं स्वप्न आहे. मग ती त्या स्वप्नामध्ये पूर्ण होऊ शकते का नाही, तिला काय अडखळ नाही येतात, ती तिची मासिक पाळी येत आहे तिला, परंतु केव्हापर्यंत ती मासिक पाळी लपू शकते हे आपल्याला या संपूर्ण ट्रेलरमध्ये जे आहे दाखवण्यात आलेलं आहे. आणि काय भारी ट्रेलर प्रेझेंट केलेले आहे बघा क्षिती जोग आणि परत सिरिजा ह्या दोघांनी तर ॲक्टिंग केलेलीच आहे भारी. पण तुम्हाला मेन म्हणजे आणखी दोन पात्र मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे शिक्षकाचं पात्र साकारलेलं आहे तो एक व्यक्ती आणि परत शिक्षिकेचं एक पात्र साकारलेली ज्या ॲक्ट्रेस आहेत त्यांचं नाव मला माहिती नाही, परंतु त्याने देखील पात्र साकारलेलं आहे बघा. ते दोन पात्र मला आणखी भारी वाटले. आणि मूवीज लोकेशन वाईज ज्या ठिकाणी शूट केलेलं आहे लोकेशन्स देखील खूप भारी आहेत. आणि मागील जो बॅकग्राऊंड म्युझिक यूज करण्यात आलेला आहे प्रत्येक सीन्सला ते देखील खूप इंटेन्स आहे बघा. त्यामुळे ट्रेलर प्रभावी वाटतं बघताना, तुम्हीही बघा बघा, कारण की हा सिनेमा जो आहे डायरेक्टली OTT वरती रिलीज होणार आहे. येत्या 31 ऑक्टोबरला हा प्रीमियर होणार आहे. याचा रिव्ह्यू मी नक्कीच करेल. ZEE5 वरती हा सिनेमा रिलीज होतो. तर तुमचं मतही मला नक्की सांगा बघा, तुम्ही काय विचार करता काय नाही ट्रेलरबद्दल आणि मी बोललेल्या गोष्टीबद्दल. धन्यवाद.